आपल्यासोबत सध्या आमदार रोहित पवार या ठिकाणी आहेत. त्यांनी आता हिरापूर भागामध्ये या ठिकाणी पाहणी केलेली आहे. काय परिस्थिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे? प्रचंड नुकसान आहे आणि सरकार कुठलीही या ठिकाणी भूमिका घेत नाही.
हे बघा, एक समजून घ्या की गोदावरी जी नदी आहे ती अतिशय मोठी नदी आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला जो काही काठ आहे त्याच्यावर तेहतीस ते चाळीस पस्तीस गावांना खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे. शेतामध्ये पाणी गेलंच आहे, पण घरामध्ये सुद्धा पाणी जाऊन खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सिंदफणी नावाची ही जी नदी आहे जी या भागात बीड गेवराई या भागामध्ये ती वाहते, बीड अहिल्यानगरमधून ती तिथे येत असते. त्याच्या पण जर आपण बघितलं एक एक एकर एक एक किलोमीटर पात्र सोडून पाणी तिथं गेलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही जी काही शेती आत्तापर्यंत बघितली त्याच्यामध्ये कपाशी असू द्या, तुरी असू द्या, सोयाबीन असू द्या, हे सर्व पिकं आता पाण्याखाली आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. संदीप भैया तर इथं आहेत, अण्णासाहेब आहेत आणि आम्ही सर्वजण आमच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली, पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन, त्या त्या तालुक्यामध्ये जाऊन लोकांचं काय मत आहे, काय अडचणी आहेत, अधिकारी पंचनामे करतायत का नाही करत, काय वेगळ्या अडचणी आहेत का, ऐकून घेतलं जातं का नाही, या अनुषंगाने आम्ही सर्वीकडे फिरत आहोत. आमचे इतरही नेते ठिकठिकाणी तिथं जाऊन लोकांचे विषय हे समजून घेत आहेत. आणि आता हे सगळे विषय समजून घेतल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेब म्हणजे बीडच्या कलेक्टर साहेबांना आता भेटणार आहोत. त्यानंतर परत बीडचा काही भाग करून परळी करून लातूरकडे आम्ही जाणार आहोत. पण सगळीकडे बघितल्यानंतर नुकसान खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं झालं आहे. गेवराई तालुक्यात बोलायचं झालं तर आत्ता पंच्याहत्तर ते ऐंशी हजार हेक्टरचं नुकसान हे शेतकऱ्याचं तिथं झालेलं आहे. खूप मोठं नुकसान आहे. एकतर आत्ता जे पीक बघितलं कपाशीचं होतं, कपाशीला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आला होता. आणि फक्त याच वर्षी नाही तर गेले दोन वर्ष का तीन वर्ष शेतकरी त्या बाबतीत अडचणीत आहे. सोयाबीनला भाव नाही. जे जे काय बिचारा शेतकऱ्याला तिथं पिकवलेलं आहे, कष्ट करून अक्षरशः आपल्या पोटच्या पोरासारखं पिकाला जपून त्यांनी पिकवलेलं आहे, त्याला कुठेही भाव नाही. त्यात तर नुकसानीत होताच, इकडनं तिकडनं पैसा कसा तरी त्यांनी गोळा केला होता, व्याजावर पैसा तिथं देत दिला होता आणि त्याच्यात हाताला आलेलं पीक आता गेलेलं आहे. आणि जेव्हा काही शेतकरी टी व्हीकडे बघत असतो, जेव्हा मोठे मोठे नेते तिथं बोलत असतात, त्यांच्याकडे जेव्हा वक्तव्य येतं की आम्ही मदत करू, बघू, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी येऊ, कुठेतरी शेतकरी हा चिडलेला आहे, नाराज झालेला आहे. सरसकट पंचनामे होणं महत्त्वाचं, त्या पद्धतीने प्रशासन तरी काम करताना आपण बघू शकतो. आणि हे जे संदीप भैयासारखे नेते आहेत, खासदार आहेत आणि इतरही आमचे जे सर्व पदाधिकारी आणि सर्वच पक्षाचे पदाधिकारी ते अधिकाऱ्यांच्या मागे लावून पंचनामे करतात. प्रशासन त्यांचं काम करेल, पण शासनाचं काय, शासन मदत करणार आहे का? आमच्या सगळ्यांची मागणी आहे की आमचा शेतकरी आज अडचणीत, पन्नास हजार रुपये पर हेक्टर मदत आमच्या शेतकऱ्याला तिथं दिली गेली पाहिजे. कर्जमाफीची हीच ती वेळ. आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. काही लोक म्हणतात ओला दुष्काळ कसा जाहीर करायचा, का करायचा? ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर इथं जे आमचे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, येण्या जाण्याचा जो प्रवास आहे तो सर्व माफ होईल, फी माफ होईल, म्हणून कुठेतरी ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
एकीकडे पंजाब सरकार पन्नास हजार हेक्टरी मदत करते, तर या आपल्या महाराष्ट्रामध्ये काही आर्थिक अडचण असेल का सर?
नाही नाही भेदभाव आहे त्याच्यामध्ये.
सर
तुम्ही जर बघितलं दोन हजार बावीसला जेव्हा चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये आलं होतं तेव्हा गुजरातला पंतप्रधान साहेब स्वतः विमानाने गेले होते आणि पाच एक दिवसामध्ये हजार कोटी रुपये गुजरातला दिले होते. आपल्याकडे एक रुपया त्या काळामध्ये तिथं आला नव्हता. आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर पंजाबला सोळाशे कोटी लगेच तिथं दिले, पण आपण आता वाट बघतोय, अजून केंद्राचं कुठलंही पथक हे राज्यामध्ये आलं नाही. आणि जेव्हा सांगली आणि कोल्हापूरमध्ये पूर झाला होता तेव्हा मात्र त्या ठिकाणी सहा सहा महिन्यांनी ते पथक आलं होतं. आमचं एवढंच मत आहे की पैसे गोळा करण्यासाठी, ती तुमची जी काय तिजोरी आहे ती भरण्यासाठी राज्य आपलं मनापासून तिथं मदत करत असतं. वीस वीस टक्के निधी हे आपलं राज्य देत असतं, पण राज्य जेव्हा आपलं अडचणीत येतं तेव्हा कुठेही काही मदत केंद्राकडनं मिळत नाही. आणि हे जे राज्यात असणारे नेते राजकारण करण्यासाठी, वाटाघाटी करण्यासाठी दिल्लीला जातात, पण महाराष्ट्रासाठी काय मागण्यासाठी दिल्लीला जाताना दिसत नाही.
दोन हजार सहा साली पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी या ठिकाणी पाहणी केली होती.
पंतप्रधान येतील नाही येतील हे सांगता येणार नाही. तेव्हा मनमोहन सिंग साहेब आले होते, खऱ्या अर्थाने लोकांचं त्यांना पडलेलं होतं, लोकांचे विषय ते समजून घेत होते. पंतप्रधानांबद्दल मी आत्ता काय बोलणार नाही. विषय एवढाच आहे की जे मुख्यमंत्री आहेत, जे सहा तासासाठी एका दिवसासाठी तिथं कुठेतरी फिरले असं आम्हाला कळालं, पण लोकांच्या खऱ्या अडचणी जर समजून घेतल्या असेल तर लवकरात लवकर मदत ही जाहीर व्हायला पाहिजे होती. दुर्दैव असं अजूनपर्यंत ती मदत तिथं जाहीर नाही झालं. आणि अजून एक मोठं दुर्दैव असं की विरोधी पक्ष नेता असताना म्हणतात की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, आणि आज सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणतात असं काही ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. म्हणजे आधी वेगळी भूमिका आणि आता वेगळी भूमिका, अशाच पद्धतीचं राजकारण फक्त हे सरकार करतं.
मुख्य
तुमच्या हातात पेनाला ताकद आहे, सहीला ताकद आहे, लगेच लगेच पन्नास हजार रुपये पर हेक्टर तुम्ही मंजूर करून टाका, कर्जमाफी मंजूर करून टाका आणि सरसकट तिथं तुम्ही जिथं कुठं पाऊस झाला तिथं ओला दुष्काळ जाहीर करा. बस, तुम्ही येऊ नका, काही करू नका, आमची एवढीच मागणी आहे.
रामपुरीच्या गेवराई तालुक्यात कालच एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. शेतकऱ्यांना काय एक दिलासा, आव्हान काय करा?
नाही, एक तर मी विनंती करेल की शेतकऱ्यांना विनंती करेल की आपण आत्महत्या केल्यानंतर आपल्या परिवाराच्या अडचणी लगेच संपत नसतात, अनेक अडचणी असतात, त्याला आपल्याला मार्ग काढता येतो, पण अख्खा परिवार हा एकटा पडतो आपण गेल्यानंतर. त्यामुळे त्या बाबतीत जर कोणी विचार करत असेल तर कृपा करून तो तसा विचार आत्महत्याचा करू नये. आणि या राज्यामध्ये आज प्रत्येक दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत आहे, पण हे सरकार त्या बाबतीकडे कुठेतरी दुर्लक्ष करते असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि करते काय तर जाती धर्मामध्ये फक्त वाद निर्माण करते. आता शेतकऱ्याचा विषय अतिशय महत्त्वाचा असताना मध्येच भाजपचे काही नेते हे I love Mohammed आणि I love Mahadev तिथं काढतात. अहो, इथं हिंदू सुद्धा खतरे में आहे, इथं सर्व समाजाचे खतरे में, ओबीसी आहे, मराठा आहे, एस सी आहे, एस टी आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन लढण्यासाठी जिंकण्यासाठी वाद निर्माण करता, पण सगळ्या अर्थाने बहुजन जो आमचा शेतकरी आहे, जो आमचा कष्टकरी आहे, जो आमचा मजूर आहे, तो आज अडचणीत आहे ग्रामीण भागात. त्या बाबतीत मात्र तुम्ही सहजपणे दुर्लक्ष करता, हे योग्य नाही.